TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.
मुकुंदनगर प्रभाग चारचे राजकीय गणित फिरणार. ओबीसी महिला उमेदवार नसीम खान यांचा प्रभाव वाढला. अनुभवींना पुन्हा मैदान, काँग्रेसची ताकद. मुकुंदनगर प्रभाग चारमध्ये आता राजकीय वातावरण फिरताना दिसतंय. एम I am पक्षाने अकोट महानगरपालिकेत भाजप पक्षासोबत हातमिळवणी केल्यानं आता राजकीय वातावरण फिरताना दिसत आहे. अकोट महानगरपालिकेत एम I am पक्षाने भाजपसोबत हातमिळवणी केल्यानं आता मुकुंदनगरमध्ये काँग्रेसच्या पक्षासह नसीम खान यांचा देखील मार्ग मोकळा झालाय. महानगरपालिकेच्या कामकाजाचा मोठा अनुभव आलेल्या माजी नगरसेविका नसीम खान आता पुन्हा मैदानात उतरले आहेत. नसीम खान यांनी आता कामाची पावती घेत प्रचार देखील सुरू केलाय. त्यामुळे आता नसीम खान यांच्या पुढील भूमिकेकडे मुकुंदनगरकरांचं लक्ष वेधलं आहे.
TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.